मनरेगा योजना अंतर्गत भूसंजीवनी nadep कंपोस्ट टाके बांधकाम योजना याविषयीची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये ही योजना नेमकी काय आहे, या योजनेचा लाभ कोण घेऊ शकणार आहे, शेडसाठी अनुदान किती मिळणार आहे, टाके अर्ज कसा व कुठे करायचा आहे, अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे काय आहेत व काम मंजुरीसाठी पात्रता काय आहे याविषयी मी Umesh Burade MGNREGA advance या चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व याविषयी जर काही आपल्याला विचारायचं असल्यास व्हिडिओला कमेंट करा. नक्कीच या कमेंट्सवर आपल्याला प्रतिसाद मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. nadep कंपोस्ट टाके बांधकाम योजना ही नेमकी काय आहे ते आपण पाहूया. मनरेगा योजनेअंतर्गत सुविधा संपन्न कुटुंब मिशन व सर्वांगीण ग्रामसमृद्धी या तत्वावर काम करीत आहे आणि यामुळे वैयक्तिक लाभाच्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. nadep कंपोस्ट बांधकामाची गरज कशी आहे ते आपण पाहूया. शासन निर्णय दिनांक 3 फेब्रुवारी 2021 नुसार जमिनीच्या आरोग्यात सुधारणा केल्यास कृषी उत्पादनात मोठ्या प्रमाणावर भर पडू शकते. शेतातील कचऱ्यावर कंपोस्टिंगद्वारे प्रक्रिया केल्यास त्यातील सेंद्रिय पदार्थ जैविक पद्धतीने सूक्ष्मजीव तसेच गांडुळाद्वारे कुजून त्यापासून उत्तम प्रकारचे ह्युमससारखे सेंद्रिय कंपोस्ट खत तयार होते. या खताचा वापर शेतात मोठ्या प्रमाणावर केल्यास जमिनीच्या आरोग्यात सुधारणा होऊन कृषी उत्पादनात मोठी भर पडू शकते. अशा सेंद्रिय पदार्थात सर्वच प्रकारचे सूक्ष्मजीव मोठ्या प्रमाणावर असतात. योग्य परिस्थितीत या सूक्ष्मजीवांची संख्या वाढते आणि हे मोठ्या संख्येत असलेले सूक्ष्मजीव सेंद्रिय पदार्थाचे विघटन झपाट्याने करतात. ह्या nadep कंपोस्ट बांधकाम टाक्याची पद्धत कशी आहे ते आपण पाहूया. 3.6 metre by 1.5 metre by 0.9 metre आकाराचे जमिनीवरील बांधकाम हे अपेक्षित आहे. त्यापासून साधारणतः 2 ते 2.25 टन कंपोस्ट खत 80 ते 90 दिवसात तयार होते. हे खत 0.25 हेक्टर क्षेत्रास पुरेसे आहे. शेतातून निघालेल्या सर्व वनस्पतीजन्य पदार्थापासून सेंद्रिय खत तयार करून परत शेतात टाकणे ही काळाची गरज आहे. सेंद्रिय खतांमुळे जमिनीचा कस व जलधारण शक्ती यामध्ये वाढ होते व पोषक द्रव्यांचा पुरवठा योग्य प्रमाणात होतो. जमीन भुसभुशीत राहून जमिनीत हवा खेळती राहते. शेतात उपयुक्त सूक्ष्म जीवाणूंची वाढ होण्यास मदत होते. नॅडेपच्या बांधकामातील चारही भिंतीत छिद्रे ठेवली जातात, जेणेकरून त्यातून हवा खेळती राहून सेंद्रिय पदार्थाचे विघटन होण्यास, कुजण्यास हे चालना मिळते.
nadep वापरातून खत तयार करण्याची पद्धत कशी ते आपण पाहूया. नॅडेपचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर त्यात सेंद्रिय पदार्थ, कचरा, शेण, माती आणि मातीचे एकावर एक थर रचले जातात. साधारणतः पहिल्या थरात 100 किलो कचरा तळात रचला जातो. तो अंदाजे 6 इंच उंचीचा असतो. 4 किलो गाईचे शेण 125 ते 150 लिटर पाण्यात मिसळून पहिल्या थरावर शिंपले जाते. हंगामातील तापमानानुसार पाणी कमी जास्त लागते. या शेण पाण्याचा दुसऱ्या थराच्या वर खडे, काच इत्यादी विरहित गाळलेली स्वच्छ माती दुसऱ्या थरावर पसरवावी. त्यावर थोडे आवश्यकतेनुसार पाणी शिंपडावे. अशा प्रकारे एकावर एक थर nadep टाकीच्या वर 1.5 फुटापर्यंत रचून ढीग तयार करावा. त्यानंतर ढिगाचा वरचा थर 3 इंचचे शेण व मातीचे मिश्रणाने बंद करतात. 2 ते 3 महिन्यात काळपट तपकिरी, भुसभुशीत मऊ, ओलसर आणि दुर्गंधविरहित कंपोस्ट हे तयार होते. ह्या योजनेचा लाभ कोण घेऊ शकणार आहे आणि ह्या योजनेकरिता लाभार्थी निवडीचा प्राधान्यक्रम काय असणार आहे ते आपण पाहूया. यामध्ये प्राधान्यक्रम हे असणार आहे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, निरधिसूचित जमाती, विमुक्त जाती, दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी, स्त्री करता असलेली कुटुंबे, शारीरिकदृष्ट्या विकलांग व्यक्ती करता असलेली कुटुंबे, जमीन सुधारणांचे लाभार्थी, आवास योजनेखालील लाभार्थी, अनुसूचित जमाती व अन्य परंपरागत वननिवासी वनहक्कधारक, सीमांत शेतकरी म्हणजेच 2.5 एकर भूधारणा असलेले, अल्पभूधारक म्हणजेच 5 एकरपर्यंत भूधारणा असलेले, याप्रमाणे ग्रामपंचायत लाभार्थीचे प्राधान्यक्रम हे ठरवणार आहे. ह्या कामासाठी अनुदान किती असणार आहे ते आपण पाहूया. वरील शासन निर्णयानुसार या कामाकरिता रुपये 10,537 इतके अनुदान हे मिळणार आहे. झालेल्या कामानुसार अकुशल, अर्धकुशल व कुशल असे 3 टप्प्यात याचं निधी प्राप्त होणार आहे. हे अनुदान वरील शासन निर्णयाच्या कालावधीच्या प्रचलित मजुरी दर व DSR प्रमाणे आहे. या दरात बदल होईल तेव्हा या अनुदानात आजच्या दरानुसार हे बदल होऊन वाढ होणार आहे. nadep टाके बांधकामाचा अर्ज कसा व कुठे करायचा ते आपण पाहू. nadep टाके बांधकामाचा अर्ज हा आपल्याला ग्रामपंचायतीकडे सादर करायचा आहे. यासाठी अर्जाच्या नमुन्याची PDF ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवरून PDF अर्ज डाउनलोड करून आपण आपल्या संबंधित ग्रामपंचायतकडे हा अर्ज सादर करू शकता. अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे काय आहे ते आपण पाहू. आपल्या तालुक्यामध्ये मान्य असलेला nrega कामाविषयीचा प्रस्ताव अर्ज हा आवश्यक आहे. बांधकाम जमिनीचा उतारा व नकाशा, मनरेगा जॉब कार्डची प्रत, तसेच मनरेगा वैयक्तिक लाभाच्या निकषानुसार आवश्यक असणारे इतर कागदपत्र.
nadep टाके बांधकामासाठी आवश्यक पात्रता काय आहे ते आपण पाहू. सदर कामाचा लाभ मिळवण्यासाठी मनरेगा योजनेच्या निकषानुसार स्वतःची जमीन हे असणं आवश्यक आहे. मनरेगा वैयक्तिक लाभाच्या निकषानुसार इतर आवश्यक कागदपत्र हे आवश्यक असणार आहे व ज्या लाभार्थ्याला बांधकाम देण्यात येणार आहे तो लाभार्थी हा जॉब कार्ड धारक असला पाहिजे. यानुसार आपण nadep टाके बांधकाम या योजनेविषयीची माहिती बघितली आहे. ही माहिती आपणास उपयुक्त वाटली असल्यास इतरांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व याविषयी काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये प्रश्न लिहा. नक्कीच यावर आपल्याला प्रतिसाद मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.